श्री स्वामी समर्थ 9 गुरुवारचे व्रत करताना पहिल्यांदा जिथे पूजा मांडणार आहे तिथे गोमूत्र, गंगाजल किंवा शेणाने सारवून घेऊन जागा स्वच्छ करून त्यावर स्वस्तिक काढून, हळदी कुंकाचे स्वस्तिक काढून घ्यावे. त्यानंतर त्याच्यावर चौरंग किंवा पाट ठेवून त्याच्यावर भगवे किंवा लाल वस्त्र अंथरून त्याच्यावर तांदळाची किंवा गव्हाची रास घालून घ्यावी. मध्यभागी खोलगट करून त्यावर हळद कुंकू वाहून कलशात एक कलश घेऊन कलशामध्ये सुपारी, पैसे, फुले आणि तुळशीपत्र टाकून त्यावर हळदी कुंकाच्या 5-5 अशा लाईनी ओढून घेऊन कलश स्थापित करावा. त्यानंतर त्याच्या समोर 2 याप्रमाणे 5 वेळा विड्याची पाने ठेवून त्यावर सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक, खोबरे ठेवून ठेवावे व पैसेही ठेवावे. त्यानंतर प्रत्येक विड्यावर हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून नमस्कार करावा. कलशाच्या डाव्या बाजूला अजून एक नारळ ठेवून त्याच्यावर हळद कुंकू वाहून घ्यावे आणि अजून एक विडा ठेवावा. कोणतीही पूजा करताना पहिल्यांदा गणपतीची पूजा करून घ्यावी. मी 2 पूजा केल्यामुळे एकदाच गणपतीची पूजा केली आहे, पण दोन्ही वेळेस दोन्ही पूजा करताना दोन्हीही वेळेस गणपती स्थापना करावी.
देवांना हळद कुंकू वाहून नारळ आणि विडा ठेवून नागवेलीची 2 पाने, पैसा 1 रुपया ठेवून नमस्कार करावा. वडील मंडळींनाही नमस्कार करून पूजेला प्रारंभ करावा. मंगलतिलक अनामिकेने कपाळाला गंध अक्षदा लावावे. गंध अक्षर आचरण. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. 2 पळी पाणी ताम्हणात सोडावे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. देवता स्मरण. ओम गण गणपते नमः, ओम कुलदेवताय नमः, ओम श्री ग्रामदेवताय नमः, ओम श्री स्नान देवताय नमः, ओम श्री वासुदेवताय नमः, ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः, ओम श्री गुरुदेव्यो नमः, ओम श्री आदित्यदिन ग्रहदेवताभ्यो नमः, ओम श्री मातृपितृभ्यो नमः, ओम श्री अमृतमूत्र पितृभ्यो नमः.
गणपती पूजन. ओम गण गणपते नमः, गणपते नमः, एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् असा मंत्र म्हणून गणपतीला चंदनाचा टिळा लावावा. चंदनाचा टिळा लावावा. बेल, दुर्वा, लाल फूल, कापसाचे वस्त्र, जानवे, अक्षदा वाहून नमस्कार करावा. धूप दीप लावून नमस्कार करावा. तुपाचा दिवा ओवाळावा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. गणपतीला तुळशीपत्र अर्पण करू नये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणून गणपतीला नमस्कार करावा. शंखपूजन. शंखपूजन. ओम पाचजन्याय विद्महे पावनाय धीमहि तन्नो शंखः प्रचोदयात्. ओम शंखाय नमः. ओम गंधपुष्प हरिद्रा कुंकुम. धूपदीप समर्पयामि. शंखाला गंधपुष्प, हळद, कुंकू, बिलपत्र, तुळशीपत्र अर्पण करून धूप दीप दाखवावा. घंटापूजन. ओम घंटाय नमः. ओम गंधाक्षत पुष्प हरिद्राम कुंकुम धूपदीप समर्पयामि. घंटा वाजवावी. घंटाला गंधपुष्प, अक्षदा, हळद, कुंकू, बिलपत्र, तुळशीपत्र अर्पण करून धूप दीप दाखवून नमस्कार करावा. दीपपूजन. दिव्याला हळद, गंध, पुष्प, अक्षदा, हळद, कुंकू अर्पण करून नमस्कार करावा.
कलश पूजन. ओम कलशाय नमः. कलशाला नमस्कार करावा. ओम कलशाय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्प दीप दीप समर्पयामी. कलशाला गंध अक्षदा पुष्प लावून नमस्कार करावा. पूजेच्या मांडणी सांगितल्याप्रमाणे तयार केलेल्या कलशाचं पाणी पळीत घेऊन तुळशीपत्राने सर्व पूजा साहित्यावर प्राशन करावे. प्राशन करावे. कलशावर तांदळाने भरलेल्या तामण ठेवून चौरंगावर कलश स्थापन करावा. कलशाच्या डाव्या बाजूला श्रीफळ ठेवावे. दुसरा श्रीफळ कुलदेवच्या नावाने ठेवावे. ध्यान. श्री स्वामी समर्थ षोडशोपचार पूजन. तामणात श्री स्वामी समर्थांची मूर्ती ठेवून प्रत्यक्षात श्री स्वामी समर्थ आपल्यासमोर बसले आहेत असे समजून ओम नमो श्री स्वामी समर्थाय धीमही नमस्कार समर्पयामी या मंत्राने स्वामी समर्थांचे ध्यान करून नमस्कार करावा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय ध्यानामी. ओम नमो श्री आवाहन. ओम नमो श्री स्वामी समर्थाय आवाहनाय अक्षतां समर्पयामी. स्वामींच्या मूर्तींना अक्षदा अर्पण करावेत. आसन. ओम नामे श्री स्वामी समर्थाय आसनार्थे अक्षतां समर्पयामी. स्वामींच्या मूर्ती तामणात ठेवण्याच्या जागी अभिषेक पात्रात अक्षदा वाहून त्यावर मूर्ती ठेवावी. ओम नमो श्री पाद्य. ओम नमो श्री स्वामी समर्थाय पाद्यम समर्पयामी. मूर्तीच्या पायावर पळीभर पाणी वाहावे. अर्थ. ओम नमो श्री स्वामी समर्थाय हस्तयो अर्धम समर्पयामी. सुगंधी गंध, चंदन, कापूर, सुगंधी फुले, अत्तर, पाणी एकत्र करून मूर्तीला अर्ध्य हातावर पिण्यासाठी द्यावे.
आचरण. ओम नमो श्री स्वामी समर्थाय आचरणीयम समर्पयामी. मूर्तीच्या हातावर पळीभर पाणी वाहावे. पयस्नान. ओम नमो श्री स्वामी समर्थाय पयस्नानं समर्पयामी. दूध, पाणी, गंध, अक्षदा, फुले अर्पण करून नमस्कार करावा. दही स्नान. ओम नमो श्री स्वामी समर्थाय दही स्नानं समर्पयामी. दही, पाणी, गंध, अक्षदा, फुले अर्पण करून नमस्कार करावा. घृतस्नानम. ओम नमो स्वामी समर्थाय घृतस्नानं समर्पयामी. तूप, पाणी, गंध, अक्षदा अर्पण करून नमस्कार करावा. मधुस्नानम. ओम नमो श्री स्वामी समर्थाय मधुस्नानं समर्पयामी. मध, पाणी, गंध, अक्षदा, फुले अर्पण करून नमस्कार करावा. शर्करा स्नान. ओम नमो श्री स्वामी समर्थाय शर्करा स्नानं समर्पयामी. साखर, पाणी, गंध, अक्षदा अर्पण करून नमस्कार करावा. गंधोदक स्नान. ओम नमो श्री स्वामी समर्थाय गंधोदक स्नानं समर्पयामी. चंदन, पाणी, गंध, अक्षदा, फुले अर्पण करून नमस्कार करावा. त्यानंतर एक पळी गरम पाणी, नंतर थंड पाणी मूर्तीवर टाकावे. नमस्कार करावा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय विलेपनार्थ चंदनं समर्पयामी. अलंकार्थे अक्षतान् समर्पयामी. सौभाग्यद्रव्यं हरिद्रा कुंकुम समर्पयामी. मूर्तीला चंदन, हळद, कुंकू लावून अक्षदा करावेत. ओम नमो श्री स्वामी समर्थाय रुद्रकालो पुष्पर पुष्पांजली समर्पयामी. गुलाब, मोगरा, जास्वंद, सोनचाफा फुले अर्पण करावी. ओम नमो श्री स्वामी समर्थाय धूपम आग्रापयामी. सुगंधी अगरबत्ती धूप दाखवावा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय दीप दर्शयामी. स्वामींना तुपाचा दिवा ओवाळावा. पंचामृत वाटीमध्ये पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्याकरिता वाटी ठेवण्याच्या जागी पाण्याने चौरस तयार करून त्यावर वाटी ठेवावी. गायत्री मंत्र म्हणून खालील मंत्र त्या म्हणत 3 वेळा तुळशीपत्राने नैवेद्याभोवती पाणी फिरवावे व ते तुळशीपत्र नैवेद्यावर ठेवावे. ओम भूं भुवः स्वाहा तस्य विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि तन्नो दैत्य प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपनाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदनाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. ओम करोदार्तने चंदनं समर्पयामि. श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीला चंदन लावून एक पळी पाणी तामणात सोडावे. अभिषेक. सर्व निर्माल्य उत्तर दिशेला ठेवून 108 वेळा ओम मूळपुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्. शुद्ध ताज्या पाण्याने अथवा गंधाच्या जलाने शुद्धोदक करून मूर्तीला अभिषेक करावा. अभिषेकानंतर शंख कलशाच्या उजव्या बाजूला ठेवून त्यात पाणी व तुळशीपत्र ठेवावे. उष्णोदक स्नान. ओम नमो श्री स्वामी समर्थाय उष्णोदक स्नानं समर्पयामि. एक पळी गरम पाणी मूर्तीला वाहावे. मांगलिक स्नान. ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुमांगलिक स्नानं समर्पयामि. गंधयुक्त सुगंधी पाणी मूर्तीला ओतून नंतर चांगल्या पाण्याने मूर्तीला स्नान घालावे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ वस्त्राने पुसून तांदळाने भरलेल्या तामणात पूर्ण पात्रात मध्यभागी ठेवावे.
यज्ञोपवीत. ओम नमो श्री स्वामी समर्थाय यज्ञोपवीत समर्पयामि. यज्ञोपवीत अर्पण करावे. वस्त्र. ओम नमो श्री स्वामी समर्थाय वस्त्रम समर्पयामि. भगवे वस्त्र अर्पण करावे. गंध. ओम नमो श्री स्वामी समर्थाय विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. मूर्तीला चंदनाचा टिळा लावावा. अक्षदा. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अक्षतां समर्पयामि. मूर्तीला अक्षदा व्हावेत. ओम नमो श्री स्वामी समर्थाय सुगंधी द्रव्यम समर्पयामि. मूर्तीला हिना अत्तर लावावा. पुष्प. ओम नमो श्री स्वामी समर्थाय फुलं समर्पयामि. मोगरा, गुलाब, जास्वंद, सोनचाफा अशी फुले अर्पण करावी. धूप. ओम नमो श्री स्वामी समर्थाय अग्रापमी धूपम समर्पयामि. सुगंधी धूप दाखवावा. यानंतर पुढील स्वामींचे 108 नावे घेऊन प्रत्येक नावासमोर तुळशीपत्र करून व्रतकथा अध्याय वाचन करावे आणि नंतर नैवेद्य आरती करावी.